नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेत आपण बघणार आहोत की आता स्वीटीसारखी सीमाला सुद्धा शुभा ठुसी करते आणि ती घालून मात्र आता सीमा खूपच खुश असते. परंतु समीर विचारल्यावर आता ती समीरला सांगते, पण माझ्यापेक्षा त्या स्वीटीची ठुशी खूप छान आहे, ती डिझायनर आहे. दुसरीकडे स्वीटी मात्र तिच्या नवऱ्याला सांगत असते की मला हे पटलं नाही, आधीच लग्नाचा खूप खर्च होतो आहे आणि आता त्यांनी अजून हा खर्च नको करायला पाहिजे होता. दुसरीकडे निरुपमा मात्र शुभाला सांगत असते की तू तुझ्या दोन्ही सुनांना धाकात ठेव. तेव्हा शुभा तिला समजवते, जशा माझी मुलगी माझ्यासाठी आहे तसंच या दोघींसाठी मी करणार आहे. नातं आणि व्यवहार हे दोन्ही माझ्यासाठी वेगळं असतं. दुसरीकडे यशवंत मात्र त्या बिल्डरला विचारतो की तुम्ही कोण आहात आणि सीमालाही विचारतो की यांचं काय काम आहे तुझ्याकडे. तेव्हा सीमा खूप घाबरते आणि यशवंतला सत्य कळतं, त्यामुळे तो आता शुभाच्याही कानावर हे सगळ्या गोष्टी घालत असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.